रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री vidisha mhaskar नुकतीच तिने सोशल मीडियावर एक संतापजनक पोस्ट शेअर केली. खरं तर तिची एका व्यक्तीने फसवणूक केल्याचा आरोप तिने केला. नेमकी काय आहे तिची पोस्ट, चला जाणून घेऊया. या पोस्टमध्ये ती म्हणतीये, नमस्कार, मी vidisha mhaskar. कलाकार म्हणून आम्ही पैसे घेऊन सार्वजनिक कार्यक्रम करतो. सुजित सरकाले या माणसाने 2 महिन्यापूर्वी माझं मानधन थकवलं. माझा विश्वास मिळवण्यासाठी आधीच्या 2 कार्यक्रमाचे पैसे त्याने वेळेत दिले, पण 23 मार्च 2024 रोजी आम्ही एक कार्यक्रम केला, त्याचं मानधन अजूनही दिलेलं नाही. मॅडम काय आपल्याच आहात असं म्हणून त्याने फसवणूक केली. नंतर मला कळलं की त्याने अनेकांची फसवणूक केली. 2 महिने याने अनेक खोटी कारणं दिली, खोटे चेक फोटो पाठवले, खोटे गुगलचे पे चेकचे फोटो पाठवले. तरी माझ्या इतर कलाकारां मित्रांना आणि कार्यक्रम आयोजकांना सावधान करण्याचं कर्तव्य वाटतं. याच्याकडून कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम आला मानधनाची खात्री घेतल्याशिवाय तो करू नका, सावध राहा, धन्यवाद. ही पोस्ट करत तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय, ही पोस्ट करण्यामागचं एकच कारण फसवणूक. खरं सांगून पैसे दिले नसते तरी चाललं असतं, पण फसवणूक मी कधी कोणालाच केली नाहीये आणि कोणी करत असेल तर मी त्याला सोडणार नाही आणि दुसऱ्याची करू देणार नाही. सुजित सरकाले या माणसाकडे खोटे आधार कार्ड पण आहे. माझ्या कलाकार मित्रांनी आणि कार्यक्रम आयोजकांनी सावधान व्हावे हेच सांगेल, असं म्हणत काही तासांनी विदिशाने ही पोस्ट डिलीट देखील केली. खरंच जर फसवणूक होत असेल तर सावध राहा आणि नक्की सोशल मीडियावर अशी पोस्ट शेअर करून इतरांना देखील सावध करा. सो तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.